नमस्कार शेतकरी मित्रांनो, Satish Ghungal Agritech या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कालच अक्षय तृतीया आली आणि अक्षय तृतीया मुहूर्तावर साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे आणि संपूर्ण राज्याचं लक्ष जे लागलेलं असते ते असते आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव तालुक्यातील भेंडवळच्या घटमांडणीकडे सर्व शेतकऱ्यांचं आणि सर्व राज्याचं हे लक्ष असते, कारण की या भेंडवळच्या घटमांडणीला साडेतीनशे वर्ष अशी ऐतिहासिक परंपरा आणि फार मोठी परंपरा लाभलेली आहे. वैकुंठवासी चंद्रभान महाराज यांचे यांचे वंशज रंगधर महाराज व पुंजाजी महाराज हे या घटमांडणीचं कित जे आहे ते दिनांक अकरा पाच दोन हजार चोवीस म्हणजे आज सकाळीच त्यांनी वर्तवलेलं आहे. आणि त्यांनी काय सांगितलं तर शेतकरी मित्रांनो, त्यांच्या म्हणण्यानुसार पानविळा हे राजाचं प्रतीक आहे आणि पानविळा हे कायम आहे, म्हणजे राजा हा कायम आहे असं त्यातून हा अर्थ निघतोय. आचारसंहितेमुळे त्यांनी राजा कायम आहे हे सांगायला थोडा नकार दिला आहे आणि पाऊस हा सर्वसाधारण राहील असं त्यांचं हे म्हणणं आहे. अवकाळीचा प्रभाव राहील असं त्यांचं म्हणणं आहे. नासाडी होईल, नुकसान होईल असं म्हणणं आहे. तर प्रत्यक्ष त्यांच्या मुखातूनच आपण काय सांगितलं हे आपण ऐकूया.
येथील अक्षय तृतीयेचं दोन हजार चोवीसचे जे मांडणी असते त्याचं भाकीत जे आहे ते याप्रमाणे. पावसाळा जो आहे तो पावसाळा पहिला महिना थोडा कमी दाखवते, तुरळक पद्धतीचा आहे, कुठे पडेल कुठे नाही पडेल. जसं दुसरा महिना आहे हा सुद्धा साधारण आहे, पहिल्यापेक्षा थोडा जास्त आहे पण कमीच आहे. तिसरा महिना भरपूर आहे. चौथा महिना जो आहे तो सुद्धा चांगल्या प्रकारचा आहे आणि अवकाळी पाऊस हा सर्वात जास्त आहे आणि एकूण पावसाळ्यापेक्षा बी अवकाळी पाऊस जास्त आहे. एकूण तिसऱ्या चौथ्या महिन्यात पावसामुळे बरेचशा ठिकाणी नुकसानसुद्धा होऊ शकते. तसं पिकाची जी परिस्थिती आहे, सर्वप्रथम अंबाडी हे कुलदैवत असते, हे जर कायम असलं तर सर्वच ठीक राहते आपली संस्कृतीप्रमाणे, ते कायम आहे. कपाशीचं पीक आहे तर हे मोगम आहे, तर त्या पिकाच्या बाबतीत असं सांगता येईल की ज्या ठिकाणी पहिल्या महिन्यातला पाऊस पडेल आणि पेरणी लवकर होईल त्या भागात चांगल्या प्रकारचं पीक येऊ शकते आणि ज्या एक भागात थोडंसं क पाऊस कमी पडेल पहिल्या महिन्याचा, पेरणी जर उशिरा झाली तर तिकडे पिकाची परिस्थिती थोडीशी कमी येऊ शकते. एकूण सर्वसाधारण पीक कपाशीचं भाकीत केलं जाते. तसंच त्याच्यानंतर आहे तूर. तूर गेल्या दोन तीन वर्षात चांगलं पीक दाखवत होतं, पण यावर्षी मोगम आहे ते, म्हणजे सर्वसाधारण पिकाची परिस्थिती आहे. कारण तिसऱ्या चौथ्या महिन्यात जो पाऊस आहे हा तिसऱ्या चौथ्या महिन्यात आणि पहिल्या महिन्यात जे आहे तर पहिल्या महिन्यात ज्या पेरी होतील त्यांना तिसऱ्या म चौथ्या महिन्यातल्या पावसामुळे तुरीचं पीक भरपूर येईल. त्याच्यानंतर मूग आहे, उडीद आहे, हे सर्वसाधारण पीक आहे.
त्याच्यानंतर तीळ आहे, तीळ चांगल्या प्रकारचं आहे, सर्वसाधारण चांगल्या प्रकारचं पीक आहे तिळाचं. बाजरी बी सुद्धा सर्वसाधारण पीक आहे. त्याच्यानंतर तांदूळ म्हणजे साळी हे सुद्धा चांगलं आहे, चारी बाजून त्या फैललेल्या आहेत, त्यामुळे पिकाची परिस्थिती चांगली राहील. त्याच्यानंतर प्रमुख पिकापैकी भादली हे याचं रोगराईचं प्रतीक असते, ते सुद्धा फैललेलं आहे, त्यामुळे बरेचसे पिकावर माणसांवर रोगराई हे येईलच थोडीफार, पण असं जास्त प्रमाणात गेल्या दोन चार वर्षात जे प्रमाण होतं त्या प्रमाणात नाही आहे. त्याच्यानंतर प्रमुख पीक तेजी राहणार नाही, सर्वसाधारण पीक आहे. त्याच्यानंतर करडी आहे, हे करडी संरक्षण खातं आहे आपल्या देशाचं आणि पीक आहे, ते पीक साधारण येईल. आणि करडीचा एक दाणा बराचसा बाहेर गेलेला आहे सहा बोटं, त्यामुळे आपलं संरक्षण खातं मजबूत राहील, कोणत्याही प्रकारचं आपल्याला हानी पोचणार नाही परराष्ट्रापासून. मसूर आहे, मसूर हे परकीय राष्ट्र आहे, त्यांच्यापासूनसुद्धा आपल्याला फारसा त्रास होणार नाही. त्रास झाला तरी आपलं संरक्षण खातं प्रबळ राहील आणि ते त्याचा विरोध करेल. याप्रमाणे यावर्षीचं <coughs> मांडणीचं भाकीत होतं.